अति लोभापायी हेही गेलं आणि तेही गेलं. स्वतःच्या कर्माने हातातली घालवली शिकार. हे पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर अतिलोभापायी काही ना काही घडतच असते आणि तेही प्राण्यांमध्ये सुद्धा घडले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका बिबट्याने रानडुकराची शिकार केलेली आहे आणि ते शिकार करून निघालाच होता, तेवढ्यात दुसरे एक रानडुकर त्याच्या समोर येते आणि त्याने बिबट्याने तोंडातील शिकार म्हणजे डुकराची शिकार केलेली खाली ठेवतो आणि त्या दुसऱ्या डुकरामागे धावू लागतो. पण दुसऱ्या डुकर काही त्याच्या हाती लागत नाही आणि ते डुकर तिथून पळ काढून जाते आणि बिबट्या परत माघारी आल्यानंतर शिकार केलेले रानडुकर पाहतो तर काय, तेही पळून गेलेले असते. म्हणजेच हातातली गोष्ट सोडून दुसऱ्या गोष्टीमागे गेले तर हातातली गोष्ट निघून जाते. म्हणजे स्वतःच्या कर्माने घालवली हातातील शिकार. आपणास काय वाटते कळवू शकता.